हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी आपल्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा तर तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आशा करते की आजचा दिवस तुम्हाला खूप जास्त आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो. तर आज आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आणि त्यासोबतच आज भावाचा उपवास देखील आहे. चला म्हटलं आज श्रावणी सोम सोमवार आहे तर मी देखील पूजा वगैरे आपण कशी करतो हे सगळं काही तुमच्यासोबत शेअर करूयात. आणि सगळ्यांना माझ्याकडून श्रावणी सोमवारच्या ना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुम्ही तुमच्या घरामधील सोमवारची जी पूजा असते, जी महादेवाची पूजा असते ते देखील कशा प्रकारे मांडताना हे मला देखील तुम्ही सांगा, जेणेकरून मला देखील काही नवीन गोष्टी शिकता वगैरे येतील. आणि चला म्हटलं आजचं जे काही आपलं सोमवारचं रुटीन आहे ते देखील तुमच्यासोबत शेअर करूया आणि म्हणूनच आपण हा व्हिडिओ आज बनवत आहोत. चला तर मग आज मी महादेवाची पूजा आणि श्रावणी सोमवारमधील पहिली जी पूजा आहे ती कशा प्रकारे मांडते, पूजा कशा प्रकारे करते ते देखील मी तुमच्यासोबत सगळं काही शेअर करणार आहे. आणि ही पूजा करताना जर माझ्याकडून चुकून काही राहिलं वगैरे असेल किंवा तुम्ही काही वेगळ्या पद्धतीने करत असाल ना तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर मग आपण आपला आजचा दिवस कसा घालवतो हे बघूयात आणि आपल्या छान अशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आज आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आणि त्यासाठीच ना मला पूजा वगैरे सगळं काही मांडायचं होतं. आता पूजा वगैरे मांडायचं म्हटल्यावर पहिल्यांदा तर सगळ्या काही घराची क्लिनिंग वगैरे आवरून घेतली आणि त्यानंतर ना उंबरट्यावरती हळदीचं लेपन करायला घेतलं. आपण हळदीचं लेपन जर उंबरट्यावरती केलं ना तर वाईट ज्या शक्ती वगैरे असतात त्या आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाहीत असं म्हटलं जातं. त्यानंतर मग आता रांगोळी वगैरे काढायला घेतलं. इथं जास्त मोठी वगैरे रांगोळी काढत नाही कारण लेकरं ठेवत नाहीत, मग उगाचच कष्ट वाया कशाला घालवायचं. त्यानंतर पूजेची तयारी करायला घेतली. तिथं देखील मस्त अशी रांगोळी काढायला घेतली आणि रांगोळी काढल्यानंतर ना आता पूजा मांडायला घेतली. मी कशी पूजा मांडते ना मी ते तुम्हाला सांगते आणि तुम्ही कशी मांडता ना ते देखील मला नक्की सांगा. माझ्याकडून काही चुकलं वगैरे असेल ना तरी कमेंट करून सांगा, म्हणजे मी नंतरच्या सोमवारी ना चुका सुधारण्याचा प्रयत्न करीन. इथं पहिल्यांदा तर दिवा मांडून घेतला आणि आपल्या विड्याच्या पानावरती गणपती बाप्पांना विराजमान केलं. त्यानंतर मला शिवलिंगाला अभिषेक घालून घ्यायचा होता म्हणून एका तांब्याच्या तामणामध्ये तांदूळ ठेवले आणि त्याच्यावरती शिवलिंग म्हणजे आपली महादेवाची पिंड ठेवून घेतली. आणि अभिषेक घालण्यासाठी ना मी पंचामृत घेतलं होतं. तुम्ही साध्या पाण्याने जरी अभिषेक केला ना तरी काही प्रॉब्लेम नाही, पण मी इथं पहिल्यांदा पंचामृताने अभिषेक घालतेय आणि त्यानंतर मग स्वच्छ अशा पाण्याने अभिषेक घालून घेणार आहे. जेव्हा पण आपण अभिषेक घालतो ना शिवलिंगाला त्यावेळेस प्रत्येक अभिषेकाच्या वेळेस ना ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. आणि हा जप करत करत ना आपल्याला महादेवाच्या शिवलिंगाला किंवा जी पिंड असते ना त्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. इथं मी देखील पहिल्यांदा पंचामृताचा अभिषेक केला आणि त्यानंतर बघा स्वच्छ असं तांब्याच्या तांब्यामध्ये ना पाणी घेतलं आणि त्याने देखील अभिषेक घालून घेतला. त्यानंतर आता एक स्वच्छ असं देवाचं कापड घेतलं आणि त्यानंतर त्याने ना महादेवाची जी पिंड आहे ना ती साफ करून घेतली आणि मग आता पूजा मांडायला घेतली. त्यासाठी बघा तामणामध्ये थोडेसे तांदूळ टाकले मी, त्याच्यावरती एक बेलपत्र ठेवलं आणि त्याच्यावरती आता आपल्याला महादेवाची पिंड ठेवायची आहे. तर आपण पिंड ठेवताना ना पिंड ही उत्तर दिशेला, त्याचं जे निमुळतं टोक असतं ना ते उत्तर दिशेला करायचं आणि त्या पद्धतीने ना आपल्याला पिंड ठेवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आता फुलं व्हायची आहेत. तर फुलामध्ये महादेवाला ना व्हाईट कलरचं फूल खूप प्रिय असतं, त्यामुळे जास्तीत जास्त प्रयत्न करा की तुमच्याकडे पांढरी फुलं असतील तर ती वाहा, कारण ती खूप जास्त शुभ मानली जातात आणि त्यासोबतच महादेवाला देखील खूप जास्त प्रिय आहेत. माझ्याकडे थोडीशीच पांढरी फुलं होती, मग मी बाकीच्या फुलांचा देखील वापर केला आणि मस्त अशी पूजा मांडून घेतली. आणि शेजारीच गणपती बाप्पाची मूर्ती देखील विराजमान केली होती, तर बाप्पांना देखील फुलं वगैरे वाहून घेतली. आता महादेवाला ना धो धोत्र्याचं फूल खूप जास्त प्रिय आहे. जर तुमच्याकडे धोत्र्याचं फूल असेल ना तर नक्की अर्पण करा, ते खूप जास्त शुभ मानलं जातं धोत्र्याचं फूल आणि महादेवाला देखील खूप जास्त प्रिय आहे. इथं माझ्याकडे धोत्र्याचं वगैरे काही फूल नव्हतं, मला ते अवेलेबल झालं नाही, पण माझ्याकडे धोत्र्याचं जे फळ असतं ना ते फळ होतं, त्यामुळे मी आता ना ते फळ देखील महादेवाच्या पिंडीला अर्पण करून घेणार आहे. आणि त्यानंतर पुढची पूजा बघा मी कशी करतेय. तर आता मला इथं मी दुर्वा आणि आघाडा आहे ना तो पहिल्यांदा वाहून घेतला. जर तुमच्याकडे दुर्वा आघाडा वगैरे नसेल ना तर तुम्ही तो नाही अर्पण केला तरी चालेल. त्यानंतर मला बेलपत्र अर्पण करायचं होतं. मोस्टली तर सगळेजण म्हणतात की एकशे आठ बेलपत्र अर्पण करायचे वगैरे, पण नाही तर माझ्याकडे एकशे आठ बेलपत्र नाही आहेत, पण जेवढे काही बेलपत्र आहेत ना तेवढे मी इथं अर्पण केलेले आहेत. शेवटी ना श्रद्धा महत्त्वाची असते, एकशे आठ काय किंवा आठ काय, पण तुम्हाला ना मनातून श्रद्धेने केलं ना तर सगळं काही चांगलं होतं. इथं मी बेलपत्र अर्पण करत होते आणि प्रत्येक बेलपत्र अर्पण करताना ना आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून घ्यायचा आहे, जेणेकरून ना आपली जी पूजा आहे ती सफल होईल. त्यानंतर आता पहिला श्रावणी सोमवार आहे, त्यामुळे शिवामूठमध्ये ना आपल्याला तांदळाची शिवामूठ व्हायची होती. पण शिवामूठ वाहत असताना ना मी काय करते, त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आणि मगच शिवामूठ व्हायची. तसं कोरडी शिवामूठ अजिबात व्हायची नाही. त्यानंतर बघा शिवामूठ वगैरे वाहून घेतली आणि शिवामूठ वाहताना ना नंतर आपल्याला पुन्हा एकदा ना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून घ्यायचा आहे. मी सगळं काही आवरून घेतलं आणि त्यानंतर मस्त अशी धूप दीप वगैरे लावली आणि आरती वगैरे बघा करून घेतली. खूप जास्त प्रसन्न वाटत होतं आणि घरात देखील खूप वातावरण प्रसन्न झालं होतं. त्यानंतर मस्त अशी मी त्या देवबाप्पाच्या पाया पडले, मस्त असा आशीर्वाद देखील घेतला आणि सगळं काही काम करत करत ना मला दुपार होऊन गेली होती. त्यानंतर नैवेद्यामध्ये ना मी साखर आणि दुधाचा नैवेद्य दिला दिला आणि आता संध्याकाळ झाली होती, मग संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे सगळं काही करायचं होतं. आणि त्यामध्ये ना आज भावाचा उपवास देखील आहे, तर माझा तर उपवासच होता, एक तर श्रावणी सोमवारचा उपवास आणि दुसरा म्हणजे भावाचा उपवास, दोन्ही देखील माझे उपवास होते. त्यामुळे मला माझ्यासाठी असा काही स्वयंपाक वगैरे बनवायचं नव्हतं, फक्त मिस्टरांसाठी स्वयंपाक बनवायचा होता.
मग आता साधी सोपी मी कोबीची भाजी बनवायला घेतली, कारण एकट्यापुरतं दुसरं काय बनवणार ना, म्हणून म्हटलं कोबीची भाजी बनवूयात आणि त्यासोबत ना मस्त अशी चपाती बनवूयात. तर कोबीची भाजी बनवताना ना मी काही म्हणजे वेगळं काही करत नाही, फक्त आपली कोथिंबीर, मिरची, त्यानंतर जे आपलं लसूण वगैरे असतो ना त्याला एकदम बारीक वाटून घेते आणि त्याचीच फोडणी कोबीला देते. तर खूप छान होते भाजी, तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर मी इथं झाकून ठेवलं आणि चपात्या बनवायला घेतल्या. चपात्या देखील मला फक्त तीन ते चारच बनवायच्या होत्या, कारण मी माझ्यासाठी ना खिचडी बनवणार होते आणि खिचडी बघितली ना तर मुलं चपाती अजिबात खात नाहीत. मग म्हटलं उगाचच वाया जायला कशाला बनवून ठेवायची, म्हणून फक्त मिस्टरांपुरत्याच इथं तीन ते चार चपात्या बनवून घेणार होते. आणि मी ना चपात्या कशा बनवते ना मला नक्की सांगा, मी तुमच्यासोबत बघा पूर्ण व्हिडिओ शेअर करते मी चपाती कशा प्रकारे बनवते. आणि तुम्हाला जर सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल ना मी चपाती कशा प्रकारे बनवते तर तो देखील मी नक्कीच तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. पण या व्हिडिओमध्ये सांगा की माझी चपाती कशी आहे आणि तुम्हाला कशी वाटली, एकदम गोल गरगरीत लाटली आहे. त्यानंतर साईडला भाजी देखील शिजत होती, त्या मग चपाती देखील लाटून झाली होती. आता हे सगळं आवरल्याच्या नंतर ना मला साबुदाण्याची खिचडी देखील बनवून घ्यायची होती. मग ती स्वतः खायची होती, मुलांना देखील भरवून घ्यायची होती. आणि अशा पद्धतीनं संध्याकाळची माझी सगळी काही गडबड चालू होती. इथं भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट वगैरे सगळं टाकून घेतलं आणि मस्त अशी भाजी हलवून घेतली. तोपर्यंत मुलं ना मध्ये मध्ये करत होते आणि माझं त्यांना नादी लावणं देखील चालू होतं. तुम्ही इथं बघू शकता माझी संध्याकाळी किती जास्त घाई गडबड होते. सगळं काही आवरून घेतलं आणि त्यानंतर मुलांना भरवलं. असा होता माझा आजचा दिवस. चला तर मग आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.